जातीवर आधारित पुरोहितशाही बंद करणारा कायदा आणल्यास भाजप आणि RSS सोबत जाणार असं मोठं विधान vanchitकडून आता समोर येत आहे. भाजप आणि RSS सोबतही जाण्यास ते तयार असल्याचं कळतंय. प्रकाश आंबेडकरांचं हे मोठं वक्तव्य सध्या चर्चेत आहे. तर भाजप आणि RSS बाबत प्रकाश आंबेडकरांचं हे वक्तव्य सध्या समोर आलंय.
चरस आयुष्य कशाला जगू मी? तुम्ही जगत असाल, मी नाही जगत. मला ज्याच्याशी युती करायची आहे त्याच्याशी उघडपणे करेन. मी मागच्याही प्रेस कॉन्फरन्स म्हणालो होतो, RSSनी म्हणाव की आम्ही असणारं पुजारी हे जातीवरती नाहीत, पण यापुढे जे युनिव्हर्सिटी स्थापन होईल त्याच्यातून पुजारी पण येईल आणि he only will have a right. त्यांनी मान्य करा, मी त्यांच्याबरोबर बसायला तयार आहे. ऑफर नाही, मंजुरी होऊन कायदा करून झाला, मी जायला तयार आहे. माझा असणारं क्लिअर कट असतं, त्याच्यामध्ये काही लपवाछपवी नसते त्याच्यामध्ये.